निवृत्तीनाथांनी ही विनंती मान्य केली आणि हा दान प्रसाद मिळाल्यावर ज्ञानदेव अंतःकरणाने सुखी झाले. ज्ञानेश्वरीच्या अखेरीस ग्रंथाच्या निर्मितीचे स्थळ व निर्मितीचे काल यांचे उल्लेख ज्ञानेश्वर करीत आहेत. ज्ञानेश्वर म्हणतात, या कलियुगात आणि महाराष्ट्र देशात गोदावरीच्या दक्षिण तीरावर एक पवित्र क्षेत्र आहे. त्रैलोक्यामध्ये पावन असणाऱ्या या क्षेत्रात सर्व जीवांचे चालक श्री मोहिनीनाथ यांचे स्थान आहे. येथील खांबाला टेकून संत श्रोत्यापुढे ज्ञानेश्वरांनी आपल्या ग्रंथाचे निरूपण केले.
देव जय देव पांडुरंगा रखुमाई वल्लभा वल्लभा. देव जय देव.